आज वर्षानुवर्षाची असणारी येणारे ग्रामस्थांची मागणी आणि ती मागणी पुऱ्या होत असताना त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कोट्यावधी रुपयाची कामं होत राहतात, देशभर होत राहतात, राज्यभर होत राहतात, परंतु कधीकधी असं वाटतं की छोटी छोटी कामं जी असतात शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची, शेतकऱ्यांच्या अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, त्याच्या शेताकडे जाणारा रस्ता, त्याच्या देवाकडे जाणारा रस्ता. आणि म्हणूनच आज या ठिकाणी युवराई मंदिराच्याकडे जाणारा हा रस्ता हा शेतकऱ्यांच्यासाठी हिताचा आहे. आणि खऱ्या अर्थाने मला सगळ्यात महत्त्वाचा आनंद वाटतोय की हा निधी किती कमी आहे त्यापेक्षा ह्या निधीचं किती महत्त्व आहे. तुम्ही 10 कोटी दिले असते तरी त्यांना समाधान भेटलं नसतं, पण आज जे त्यांचं काम झालं आहे ते त्याच्यापेक्षाही पुढचं आहे. त्यांना जे अभिप्रेत आहे आणि खरोखरच राज्याचे महसूल मंत्री यांचं देखील म्हणणं आहे की शेतकऱ्याचा बांधाला रस्ता टेकला पाहिजे, त्याला डोक्यावर माल वाहू लागायला नाही पाहिजे आणि जे रस्ते झाले पाहिजेत ते पानांमधून उभे राहिले पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला ते समाधान मिळालं पाहिजे. त्याच्यात एखादा आडवा येतो आणि तो सगळ्या ग्रामस्थांना त्रास देतो, परंतु येणेरेकरांचं मी कौतुक करेल की या ठिकाणी होत असताना संपूर्ण रस्त्यामध्ये 14 शेतकरी असले तरी एकाही शेतकऱ्याने असं म्हटलं नाही की माझ्या इथून का किंवा इथे अडवणूक करूया. आणि ही भूमिका जर प्रत्येकाने घेतली तर निश्चितपणाने महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी, आपण तर शिवभूमीतले आहोत, आपल्याकडे MIDC नाही, GMRTमुळे आपण या ठिकाणी MIDCला कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे शेती हाच मूळ व्यवसाय आणि दूध आणि शेती याच्यावर चालणाऱ्या आपल्या व्यवसायाला ज्या रस्त्यांची गरज आहे, रस्त्यांच्या जाळं विणण्याची गरज आहे आणि ते करत असताना जर येणेरे गावचे सरपंच अमोलजी भुजबळ यांनी पुढाकार घेतल्यानंतर त्यांच्या सगळ्या सदस्यताई आणि सगळ्यांनीच, पक्ष नाही इथे, पक्ष नाही, जेव्हा गावचा विकास त्यावेळी फक्त एकच ध्यास की माझ्या गावातलं काम झालं पाहिजे, माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे, तो समाधानी झाला पाहिजे. आणि या उद्देशातून आज येणेरे आणि विठ्ठलवाडी वेगळे झाले असले तरी ढोले सर आपण या ठिकाणी उपस्थित आहात, पानसरे काल्याला कार्यक्रम आहे ते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असताना ठेकेदाराला एवढंच सांगू इच्छिते की या ठिकाणी आपण काम करताना खरोखरच अनेक ठिकाणी कामं करतो, पण काही कामं अशी असतात की जी करताना एक वेगळं समाधान मनाला लाभतं, कारण त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. आणि म्हणून या ठिकाणी गांजळे, सुरेखाताई, नाना जे तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, परंतु वाणी साहेबांनी सांगितलं होय विघ्नहरची निवडणूक लागली आहे आणि विघ्नहरवर का बोलत नाही, विघ्नहरचे ते सिनियर संचालक आहेत. निश्चितपणाने ज्यावेळी निवडणुका लागतात त्यावेळी प्रत्येकजण आपला पार्टी, आपला पक्ष त्या ठिकाणी मांडत असतो. आम्हीही त्या भूमिकेत आहोत, परंतु जे काही होईल ते शेतकऱ्यांच्या हिताचं व्हावं अशा दृष्टीने आम्ही पुढे आहोत. आणि म्हणून शेतकऱ्याला बाधा येईल, शेतकऱ्याला त्याच्यामुळे काही त्रास होईल, किंबहुना त्याच्या हिताला कुठे बाधा येत असेल तर निश्चित आम्ही त्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभे आहोत. या ठिकाणी ही निवडणूक होत असताना देखील जे सिनियर डायरेक्टर आहेत संतोष नाना म्हणून, येणाऱ्या 2 दिवसात, उद्याचा दिवस आहे लास्टचा, शुक्रवार हा लास्ट आहे. सहकारमध्ये हे सगळ्या खेळी चालतात, कारण याच्यावरच सगळ्या, कारण बाकीच्या निवडणुका आपण जर पाहिल्या तर त्याच्यात आणि याच्यामध्ये फार फरक आहे. परंतु ह्या सगळ्या निवडणुका आपली संस्था आपल्याकडे ठेवण्यासाठीचा अट्टहास जो असतो आणि त्याच्यामुळे आपण कशा त्याच्यामध्ये भागी मार्ग काढू आणि लोकांना अडचणीत आणू. मग सलग 3 वर्ष ऊस टाकलाय का, मग त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो का, या ठिकाणी असणारी आरक्षणं, त्याच्यावर असणारा अभ्यास, या सगळ्या गोष्टीसाठी निश्चितपणाने अचानक उठून चालत नसतं. परंतु आम्ही देखील अभ्यासू आहोत, आम्ही देखील त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चित मुंबईमध्ये सहकार चालवला, चळवळ उभी केली, ती इथेही आहे. परंतु चांगलं काम होताना चांगल्याच्या पाठीशी उभं राहणं ही देखील भूमिका असते, पण चांगल्याने सुद्धा त्या पद्धतीने चालावं ही देखील भूमिका आमची आहे. आणि शेतकऱ्यांच्या हिताचा होत असणारा हा कारखाना, त्याची होत असणारी निवडणूक निश्चितपणाने या ठिकाणी होणारे डायरेक्टर किंवा होऊ घातलेले डायरेक्टर यांनी देखील त्याच पद्धतीने त्याच ताकदीने असावं आणि त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देत असताना कुठे कमी पडू नये हीच भूमिका आमची राहणार आहे. या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम आहे जो अमोल भुजबळ आणि त्यांच्या टीमने घेतला, कारण शेवटी ग्रामपंचायत ही टीम आहे आणि ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आपापल्या वॉर्डात जर काळजी घेऊ लागले तर आपापल्या वॉर्डात एक एक काम तरी माझं झालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी अट्टहास केला पाहिजे. मिटिंगीला न येता घरी रजिस्टर घेऊन सह्या सह्या घ्याव्या लागतात, हे काही बरोबर नाही. आज आपण 21व्या शतकात आहोत, आपण जागरूक राहिलं पाहिजे. निवडणूक लढताना इतका अट्टहास करतो, इतकं काही नाती गोती सोडून आपण जातो आणि मग ज्या वेळेला आपण निवडून येतो त्या खुर्चीवर असतो, त्याला न्याय द्यावा, पण अमोल इतका नाही द्यावा. अगदी दिल्लीपर्यंत माणूस पोचला पण जुन्नरकरांनी त्याची प्रसिद्धी कमी केली, कारण खरोखरच खूप जीवा पलीकडे जाऊन त्याने काम ह्या गावात करत असताना त्याने केलं असं मी म्हणणार नाही. हा जगन्नाथाचा रथ आहे, सगळे त्याचे सहकारी उपसरपंच सगळे सदस्य त्याच्यासोबत आहेत, महिला आमच्या जादाच्या आहेत, पण कुठेही काकू करत नाही, प्रत्येक कामात पुढे आहेत, प्रत्येक योजनेत पुढे आहेत आणि असंच त्याने पुढे वाटचाल करावी, असंच वाटचाल करत असताना दुसऱ्यांनी तो वसा आणि वारसा पुढे चालवावा अशी अपेक्षा व्यक्त करते. नवरा असेल तर बायकोने साथ द्यावी, बायको असेल तर नवऱ्याने साथ द्यावी. या ठिकाणी राजश्रीची साथ देखील तितकी महत्त्वाची आहे. तुम्ही दिल्लीमध्ये तिचं गाणं ऐकलंय, त्यामुळे अशाच पद्धतीने पुढे जाण्याचा आपण मानस घेऊया, आपल्या गावचा विकास हा ध्यास घेऊया आणि येणेरकरांना निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतची ज्यांची संकल्पना आहे ती पूर्ण करत असताना कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
राज्यात आणि देशात जो माणूस पोचला आहे त्या माणसाची प्रतिमा कशी आणखीन उज्ज्वल होईल, त्या माणसाच्या गावातल्या प्रत्येक माणसाची प्रतिमा कशी उज्ज्वल होईल याच्यासाठी प्रयत्न राहील. वाणीसाहेब, अशा गोष्टींना जास्त महत्त्व द्या, अशा गोष्टींना जास्त प्रसिद्धी द्या, कारण जिथे अडचणी येतात ती गावं थोडी समजूतदार होतील. ते आपल्याला आता डिंगोरेसारख्या ठिकाणी अडचण येते, त्या अडचणी येणार नाही. आणि राव करतो असं समजायचं कारण नाही, गाव करतं. गाव मोठा, राव मोठा नाही, तो कोणी असो, आशाताई असली तरी फक्त त्या ठिकाणी लोकांचा विचार झाला पाहिजे, एवढंच सांगते आणि या ठिकाणी थांबते. बावनकुळे साहेबांनी सांगितलंय, एखादा अडियल माणूस जर आडवा आला आणि तो तो गावाला बाधित होत असेल आणि तिथे तो काम होऊ देत नसेल, पाणंदमधून जे 1 किलोमीटरला 10 लक्ष रुपये देण्याची तरतूद आहे, आज आपल्याकडे 83 रस्ते मंजूर आहेत. माझ्या 1 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे या जुन्नर तालुक्यामध्ये. कधीतरी BDOला विचारा, कधीतरी तहसीलदाराला विचारा की बाबा रे 1 वर्षापूर्वी मंजूर झालेले रस्ते आजपर्यंत का सुरू होत नाही. त्या अडचणी सांगतात गावकऱ्यांच्या, त्या अडचणी आम्ही ऐकून घ्यायला मोकळे नाहीत. मी त्यांना गेल्या महिनाभर सांगितलंय, रस्ते चालू झाले नाहीत, शेतकऱ्यांच्या हिताचे रस्ते आहेत, हे जर कामं झाली नाहीत तर तुम्हाला माफी नाहीत. त्यामुळे तुम्हाला देखील जाण असली पाहिजे की 83 या ठिकाणी रस्ते मंजूर असताना किती रस्ते सुरू आहेत, सुरू नाही तर का सुरू नाहीत, त्यांनी त्याच्याबद्दल बोलावं. मीडिया त्यांना साथ देईल, आम्ही त्यांना साथ देऊ आणि त्या गावामध्ये विकास करू, त्या गावामधले रस्ते करू. विकास म्हणजे काही मोठ्या मोठ्या इमारती बांधणं, मोठे मोठे रस्ते करणंच नव्हे, तर त्या गावातल्या मूळ शेतकऱ्याला न्याय देणं हे आपलं काम आहे आणि ते झालं पाहिजे. ही भूमिका माझी आहे आणि त्या भूमिकेला धरूनच पुढे भविष्यात काम होईल. आणि राज्याच्या मंत्र्यांनी पहिल्यांदा महसूल मंत्र्यांनी असा निर्णय घेतला की जर एखादा अडियल असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, पण काम थांबू देऊ नका. ही भूमिका जी घेतली ती भूमिका घेण्याचं धाडस ज्या महसूल मंत्र्यांनी दाखवलं त्यांना देखील या ठिकाणी आम्ही त्यांचं कौतुक करतो. त्यांना देखील निश्चितपणाने एक शेतकरी कुटुंबातला एक चांगला व्यक्ती म्हणून आणि त्यांनी शेतकऱ्यांची नाळ ओळखली, शेतकऱ्यांची अडचण ओळखली आणि आपल्या माध्यमातून न्याय द्यायची भूमिका घेतली. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे त्यांच्या सोबतीला आहे, म्हणूनच ते एवढा कठीण निर्णय घेऊ शकले, हे देखील सांगायला कमी पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.